हर हर महादेव मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि आपला केरलामध्ये पहिला दिवस होता जो की कालचा. आपण रात्री अशा जागेवर झोपलो होतो. हे आपलं टेंट लावलं आणि हे आपली सायकल आणि शिवमंदिर तिथं आहे आणि समोर सगळं अफाट समुद्र. तर चला मित्रांनो, आता उठूया आपण, इथून जाऊया. लगेच टेंट आवरतो. आणि असं काहीतरी लोकेशन आहे इथं बघा. तर खूप मस्त वाटलं इथं आता राहून. तर चला पटापट सामान आवरतो, निघा लागते आता आपल्याला, कारण की खूप वेळ झाला. चला तर मित्रांनो, सगळ्यापैकी आपलं टेंट वेंट मस्त आवरलं, सायकलवरती पॅक केलं आणि चला निघूया आता इथून. आता इथून आपल्याला जायचं कोची. कोची इथून 200 किलोमीटरच्या अंतर आहे कमी जास्त. आणि तर आपल्याला कोचीच्या आतमध्ये जर म्हणजे एंट्री करायची आहे आणि बाहेरून निघायचं आहे आपल्याला, काही कोचीमध्ये जास्त दिवस थांबायचं नाही आहे, तर कोची हे मुंबईपेक्षा मोठी सिटी आहे त्याच्यामुळे. तर चला निघूया आता इथून. ओके चला, भोले बाबा येतो, हर हर महादेव. चला मित्रांनो जाऊया. हे बघू शकता आपण आलो त्या हायवेवरती परत, जो की काल आपण हायवे सोडला होता. आणि हायवे सोडून 1.5 किलोमीटर अंदर गेलो होतो मंदिरात की दर्शनाला. आता परत त्या हायवेवर लागलो, तो हायवे एवढा डेंजर आहे ना, खूप डेंजर हायवे आहे. त्याच्यावर कुठं थांबायला पण आणि कशाला पण जागा पण नाही आहे. आपल्याला एखाद्या ठिकाणी नाश्त्यासाठी थोडीशी जागा पाहायला लागेल आउट साईडनं जाऊन, म्हणजे ज्या साईडनं आपण सर्व्हिस लाईननं चाललो या साईडनं. हे बघू शकता कोची 222 किलोमीटर दूर आहे. तर चला 222 किलोमीटर अंतर तर आज आपल्या काही नाही निघायचं, पण जेवढं निघेन तेवढं आपण नक्कीच काढूया. चला जाऊया मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो तिरुवरूमध्ये. तिरुवरू हे खूप मोठी सिटी आहे. बघू शकता आपल्या पुढे पुढे मागे सगळ्या साईडनं आपण आता फ्लायओव्हरवरून चाललो. आणि मित्रांनो जे की केरला आहे, केरला पूर्ण जंगलामध्येच आहे मेन म्हणजे, कारण की सगळ्या साईडनं जंगल आहे. हो इकडे लय डेंजर, सगळे नारळाचे झाडं, वेगवेगळ्या प्रकारचे झाडं, जंगलच आहे सगळं. आणि इकडं हत्ती खूप जास्त आहे, तर दिसला तुम्हाला नक्की दाखवतो. तर भावांनो जो की हा तुम्हाला भाग दिसतो हा पुरा जंगली भाग आहे. आणि आपण आता सध्या केरळमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे. तर केरळमधला विषय असा की केरळ हे पुरं जंगलातच आहे, कारण की सगळं सगळं इकडून नारळाचे झाडं आणि याचे झाडं खूप जास्त प्रमाणात आहे इथं. आणि बघा आता असं काहीतरी वातावरण आहे इथं. आताचा टाईम झाला एक 11 11:30 आणि इथलं एवढं असं मोकळं वातावरण एवढं, आणि इकडे कडक ऊन होते मित्रांनो, डेंजर. असं वाटतं उन्हाळा चालू आहे का, तसं तर उन्हाळ्याचाच महिना आहे, पण जास्त खूप जास्त ऊन तपतंय. आणि खूप जास्त जोरात भूक लागली, म्हणलं चला पहिले काहीतरी जेवण घेऊ आणि मग नंतर समोर जाऊ. थोडं आता काहीतरी इथं जेवतो, एक मिल्स प्लेट घेतली, तर पहिले जेवण करतो आणि नंतर समोर जाऊ मित्रांनो. तर येते पण 5 ते 10 मिनिटामध्ये मिल्स प्लेट तयार होते आपली, तर लगेच जेवू आणि मग ते पेट्रोल पंपावर परमिशन काढली आणि तिथं थांबलो आणि इथं आलो. तर आईनं आपल्याला चहा दिला, मम्मीजीनं चहा दिला. म्हणलं त्याला, म्हणलं मी तिथून आलो म्हणलं, आणि एक वडा दिला खायला. म्हणलं की मी सध्या दुकान तर बंद केलं, पण जाऊ दे आता तू यासाठी एवढं देतो. म्हणलं धन्यवाद. म्हणलं पकोडा आहे मित्रांनो, पकोडा खातो आणि चहा पितो. पण खरं एक आपुलकीपणा मेन म्हणजे मेन गोष्ट.
500 ग्रॅम मी पैसे दे देता हूँ. नहीं नहीं, प्लीज़ प्लीज़.
Tomorrow
अरे
കിട്ടത്തില്ല, ഒന്നേ ഒരെണ്ണം tomorrow tomorrow.
Night food no. अरे यार. तर मित्रांनो, ते म्हणलं की नाईटले जेवण नाही आहे, मग तुम्ही मला एक डझन केळं द्या, मी पैसे देतो. तर ते नाही म्हणले. चला काही विषय नाही, सध्या चहा आणि हे तर खाऊ, ठीक आहे. तर चला चहा आणि हे तर खाऊ, मग नंतर बघू काय. तर इथं येऊन त्यांना म्हणलं की मी ऑल इंडिया सायकल राईड करू राहिलो, म्हणलं आज रात्री माझं यायला काही नाही. ते म्हणलं चहा दुकान बंद झालं, पण थोडासा चहा आहे म्हणले, तो पे म्हणले, फक्त गोल्ड नाही आहे. म्हणलं काही विषय नाही, चालते. पण त्यांना ते एक वडा पण दिला आणि चहा पण दिला, 2 केळं दिले आणि त्यांना 50 रुपये घेतले. त्याचे काही विषय नाही, 50 रुपये घेतले तर. पण रातचं भागलं तसंही की 2-3 म्हणजे 2 केळं बिस्किटचे पुडे आहे थोडंफार, की तेवढ्यानं आज रातचं होऊन जाईल. आणि त्या पेट्रोल पंपावर आपण परमिशन काढली आणि आज थोडं लवकर थांबलो, कारण की विषय असा झाला होता की मेन म्हणजे की काल आपल्याला थांबायला जागा म्हणजे खूप लेट झाली, त्या मंदिरात थांबायला जागा नव्हती भेटली. म्हणलं सिटीला काय पुढे जागा भेटते की नाही भेटत, त्याच्यामुळे इथं थांबून गेलो. आता रस्ता क्रॉस करून आपल्याला तिकडल्या साईडला जायचं आहे, तर चला जाऊया आता. बघू शकता असा रस्ता आहे. तर चला हा रस्ता क्रॉस करून तिकडल्या साईडला पेट्रोल पंपावरती परमिशन काढलं. पेट्रोल पंप तुम्हाला समोर दाखवलंच कसं आहे तर, आणि खूप मोठं पेट्रोल पंप आहे. आणि इथं परमिशन काढून ते म्हणले काही विषय नाही, पेट्रोल पंपाच्या बॅक साईडला राहशील का इथं? म्हणलं काही विषय नाही, म्हणलं मला फक्त टेंट लावायचा आहे, आणि टेंटमध्ये पाणी गिनी नाही लागत, म्हणलं काहीच नाही लागत. ते म्हणले इथं जागा दिली, म्हणलं इथं लाव, म्हणले आरामात, काही वांदा नाही, 1-2 दिवस एवढं थांबायचं आहे तेवढं थांब. म्हणलं नाही मी उद्या सकाळी चाललो जाईन, म्हणलं काही विषय नाही, जाऊ शकतो. आणि हे बघू शकता हायवे. आणि काल मला थांबायला जागा भेटली नव्हती म्हणून मी आज थोडं लवकर थांबलो, त्याच्यानं मेन म्हणजे. तर चला पटापट टेंट लावतो, मग आपल्याला आंघोळ बी करायची आहे. तर चला लवकर टेंट लावतो आता. मस्तपैकी इथं टेंट लावला तर सगळं सामान. आणि चला पटापट 5 ते 10 मिनिटामध्ये आंघोळ करून येऊ, कारण की इथं मस्तपैकी पेट्रोल पंप आहे. म्हटलं चला आंघोळ करायसाठी जर ऑप्शन आहे तर आंघोळ करूनच घ्यावी, कारण की उद्या काय माहीत चान्स भेटते नाही भेटत. आता चान्स भेटला तर घ्या मारून बघताय. तर कपडे वाहू घालायसाठी जागा बी अडी, इकून तांडी आहे तिकून आहे, टेन्शन नाही. चला पटापट आवरतो आता, जातो येतो. आंघोळ जायची काही गरज नाही तिकडे आंघोळ करायसाठी, कारण की इथंच पाणी येते, हे बघू शकता. तर भाऊला विचारलं, म्हणलं ते म्हणले दादा की इथं पाणी येते म्हणून इथं आंघोळ कर, काही टेन्शन नाही. तर चला बकेट पण आहे इथं आणि हे पण आहे. चला हे एक नंबर झाला आता. चला पटापट पैकी आंघोळ करून घेऊ आता.
रात्री आपण अशा एका पेट्रोल पंपावर थांबलो होतो, बघू शकता. आणि सगळं गबाळ अजून तसंच पडलं आहे. सकाळचे वाजले 7, 7:30. म्हणलं चला निघूया आता. तर चला पटापट सगळं सगळं आवरतो आता. आवरायला थोडं 5 ते 10 मिनिट लागते. नाही आपली सायकलवर सगळं सगळं सामान पडलं आहे, कारण की सायंकाळी आंघोळ केली होती त्याच्यामुळे. चला एक 15 मिनिट लागते ना आवरायला अजून. आवरतो पटकन आणि निघतो. चला पटापट पटापट सगळं सगळं आवरतो. तिथून एक काहीतरी 5 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर समोर आलो आणि इथे एक मस्तपैकी हॉटेल लागलं. म्हणलं चला पहिले इथं जेवून घेऊ आणि इथं काहीतरी दाखवतो तुम्हाला काय आहे. तर चला आता आपण इथं आलो, नाश्ता घेतला आहे, बघू शकता. हा काहीतरी इकडलं वेगळंच आहे, हे आपल्याकडे अशी हे नसते, हे बघू शकता. तर चला आता नाश्ता करतो. आणि हे बघू शकता ज्या याची हरभऱ्याची भाजी आणि पराठा. चला आता नाश्ता करू थोडा वेळ आणि मग समोर जाऊया. एक आता अर्धा ते म्हणजे एक 30 ते 35 किलोमीटरचा अंतर काढला आतापर्यंत. आणि आता टाईम झाला 8, 8:30चा टाईम झाला असेल. तर चला आपण निघून राहिलो आता इथून. चला जाऊया आता समोर. आता कॅमेरामध्ये चार्जिंग थोडीशी. तर मित्रांनो आपण सकाळपासून चालू राहिलो होतो या हायवेवरती, बघू शकता एक्सप्रेस वे. आणि हे बघा समोर लागला आपला समुद्र, हा सगळा टोटल समुद्र, समोर बाजूला बीच आणि असा काहीतरी हायवे, एक नंबर. तर मस्तपैकी अशा रस्त्याने आपण चाललो आता. आणि इथून कोची फक्त आणि फक्त 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. 40 किलोमीटर काही नाही मित्रांनो, कोचीच्या मागं थोडं मागं आपण थांबू, कारण की कोची हे मुंबईपेक्षा मोठी सिटी आहे. म्हणजे मुंबई एवढी लगभग लगभग एवढी मोठी सिटी आहे. तर इथं थांबायची इच्छा होती, पण इथं आपला पॉवर बँक किंवा हे चार्जिंग नाही म्हणून इथं थांबत नाही. नाही इथं पण थांबलो असतो मी आता. तर मित्रांनो आज थोडं लवकर थांबलो, हे बघू शकता मागं पेट्रोल पंप, इथं आपण थांबलो आजच्या दिवस. आणि थोडं लवकर थांबायचं कारण असं की काल थोडा म्हणजे काल पण आपण थोडं लवकरच थांबलो होतो, पण विषय असा की थांबायला लवकर जागा नव्हती भेटली. 4-5 ठिकाणी विचारलं, मग जाऊन आपल्याला इथं परमिशन भेटली. आता इथं थोडीशी छोटीशी हॉटेल आहे, पहिले नाश्ता तर आहे, गुलगुले घेतो आणि चहा पितो पहिले सगळ्यात पहिले. तर चला घेऊया. आज आपल्याला इथं परमिशन भेटली, जे की हे पंप आहे पेट्रोल पंप इथं, जसं की तुम्हाला माहीतच आहे. आणि इथं आपल्याला टेंटला सांगलं, ही गाडी आता इथं येऊन लागली, नाहीतर मग याच्या अगोदर गाडी नव्हती इथं. तर चला हे थोडीशी टू व्हीलर साईडला काढून इथं आपण आपलं टेंट लावूया.
हर हर महादेव मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. नक्कीच तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.